देव आमचे मालक, आम्ही त्यांचे बेसन भाकर. आई बीने सांगितलं होतं, अहो भेंडी नाव ना, बट यात पाणी संचाल नाही का, देवालाच विचारलं पाहिजे. ओ देव बाप्पा, ओ देवा, महेंद्र यांना आवाज थोडा कर.
सुदाम केव्हाचा गेला, अद्याप परत आला नाही. केव्हा येणार सुदाम? राधा, वेडा झालो राधा, वेडा झालो.
देवा,
कधी येणार माझी राधा?
देवा, मी आलो,
आ आ
मी आलो.
आली
हा
कोण? माझी राधा आली.
मला आवाज का बाई सारखा निघाला ना. मी आलो.
राधा, तू किती चिकनी आहे ग राधा.
बडा खरबडे आहे ना, काय चिकनी
ए माझी कोमल कात्रा,
वस्तारा आहे वस्तारा,
ए माझी सखे
सख्या आहे ना,
राधा,
ब्राईटनेस कमी कर ना, ब्राईटनेस कमी कर.
राधा, राधा ग माझी राधा.
लॉक करत जाईन ते लई.
सुदामाने ओढिले, सुदामाने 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 ओढिले.
ब्राईटनेस कमी करून लॉक करणं पडतो. असं नाही, वर व्यवस्थित
चली गोरी, ए मेरी गोरी,
पहिले लॉक कर. हां, आता आता ब्राईटनेस कमी कर.
गोरी नाही ना, गोरा आहे गोरा.
चली गोरी पीके मिलन को चली, चली गोरी पीके मिलन को चली, हाँ चली गोरी पीके मिलन को चली.
आता ब्राईटनेस.
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
ओ नैना बावरिया मन में सावरिया, नैना बावरिया मन में सावरिया.
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
क्या बाल है,
उंदरी लागेले,
क्या गाल है,
खरबडे आहे.
बालों में गजरा नटी बिखरा के, बालों में गजरा नटी बिखरा के, घूंघट खोले ना, नैन चुरा के, घूंघट खोले ना, नैन चुरा के, राह चली तू सजना की गली, ओ राह चली तू सजना की गली.
चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली.
कोमल काया, कोमल तन है, कोमल काया, हो गई अपनी माया, हो गई अपनी माया. खोले ना मुँह से बोले ना, घूंघट खोले ना मुँह से बोले ना, तू सजना की गली, चली सजना की गली.
चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली.
नैना बावरिया सावरिया, बावरिया सावरिया.
चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली, चली गोरी के मिलन को चली.
मी राधा नाहीये ना. तुम्ही का म्हणा उपास सोडा मागे होता तो.
गवळणीकडे गेला.
मी त्या ठिकाणी गेलो पण गेलो नाही.
गेला पण गेला नाही.
नाही.
का म्हणून?
रस्त्यात माझा मित्र भेटला, त्याने मला चहा पाणीचा आग्रह केला. तुम्ही जे बोलले होते ना ती मला आठवण पडली.
शब्द साधा आणि सरळ.
कसा?
देव आमचे मालक, आम्ही त्याचे नोकर चाकर.
आहे तर मला राहतं
मारले हो ना.
आते तो भेंडी ना भेटत ना, मग याद पाडी देस.
जा.
आव आता कधी उन्हा भेटणार भेटणार ना, एक डोर मामा लंबा घालते सुबड आले. देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर. हो गड्डमडूम चबकडूम.
आला का सुदामड्या बदामड्या तीन दामड्या?
सुदामड्या पदामड्या तीन दामड्या म्हणते का?
मग कोण आहे?
तुम्हाला माहिती मी कोण आहे? देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
काय बोलला?
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
अरे देव कोण तुमचे? अरे देव कोण आणि तुम्ही का देवाचे लोले करे, लोले करे, लोले करे. जाओ बे लड्डू, जाओ बे लड्डू, देवाच्या पुढचा गट्टू मट्टू. चल मेल्या हात, चल मेल्या, चल मेल्या.